भूल मेरी छोटी सी भूल जाओ माता, भूल मेरी छोटी सी भूल जाओ माता, ऐसे कोई अपनों से रूठ नहीं जाता। रूठ गया हूँ मैं तो मुझको मना ले, गले से लगा ले कि और मेरा कोई नहीं।
आई उदे अंबे उदे. चला नवरात्रीची तयारी करूया. नवरात्रीचे दिवस जवळ आलेले आहेत आणि नवरात्रीची तयारी पण आपली सगळ्यांची सुरू झालेली आहे. सकाळीच मी तुम्हाला नवरात्रीचे 9 रंग आणि 9 माळा, 9 नैवेद्य, 9 मंत्र यांचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर तो पाहिला नसेल तर आठवणीने बघा, खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. कारण आपल्या महिलांचं कसं असतं, कितीही आपण साड्या साठवल्या तरी त्याच कलरच्या साड्या आपल्याकडे नेमकी नसतात. आणि माझं म्हणाल तर माझ्याकडे साड्या सध्या नाहीच आहेत, नाही म्हणण्याच्याच जमात आहेत. पण बघूया काही म्हणजे काय म्हणतात त्याला, मातेच्या मनात आलं तर 9 रंगाच्या 9 साड्या आपण घेऊ आणि त्या घालू. पण तुमच्या सगळ्यांकडे असतील तर तुम्ही अवश्य घाला, कारण खरंच त्या रंगांना शास्त्रीयरित्या सुद्धा महत्त्व आहे. आणि नुसत्या रंगांनाच नाही, सेवा, भक्ती, नैवेद्य, मंत्र, फुलांच्या माळा या सगळ्यालाच भरपूर जास्त महत्त्व आहे. आता नवरात्री येत आहे आणि बऱ्याच महिलांना प्रश्न पडला आहे की पक्ष पंधरवड्यामध्ये घराची साफसफाई करावी की नाही. तर सर्वप्रथम याचं उत्तर हो आहे. पक्ष पंधरवडा आणि पूजा, पक्ष पंधरवडा आणि घराची साफसफाई याचा कोणताच कुठलाच संबंध नाही. फक्त आणि फक्त पक्ष पंधरवड्यामध्ये आपल्याला शुभ कार्य करायची नसतात, कारण हा पितरांचे 15 दिवस मानले जातात. म्हणून अमावस्या होईपर्यंत कोणतेही लग्न, मुंज, वास्तुशांती असे शुभ कार्य फक्त आपल्याला करायचे नसतात. त्यामुळे साफसफाई तर काय घरगुती विषय आहे, तो तुम्ही अवश्य करायचा आहे. मात्र जे कोणी म्हणजे तुम्ही मांसाहार करता त्यांनी नवरात्रीच्या आदल्या दिवशी किचन तेवढे स्वच्छ करावे, फ्रीजमधले तुम्हाला ते सगळं साहित्य काढून टाकायचं आहे. तर नवरात्रीच्या आधी आपल्याला काय वस्तू घराच्या बाहेर काढायच्या आहेत, विशेष 5 वस्तू त्या मी तुम्हाला आत्ताच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि तुम्हाला या व्हिडिओत सगळ्या प्रकारची माहिती देणार आहे. लक्षात घ्या, नवरात्री म्हणजे साक्षात दुर्गा माता आपल्या घरात अगदी सूक्ष्म रूपामध्ये, स्थायी रूपामध्ये वास करते आणि आपल्या सगळ्या कुटुंबाला भरभरून आशीर्वाद देऊन जाते. आणि घरामध्ये साक्षात देव बसणार म्हटल्यानंतर रोजचे देव तर आहेतच, मात्र गणपती, नवरात्र हे जे सगळे सण आहेत अशा वेळेस आपल्याला विशेष काही गोष्टींचे लक्ष ठेवायचे असते, ते म्हणजे स्वच्छता.
सगळ्यात आधी सगळे घर तुम्हाला स्वच्छ करायचे आहे. झाडून पुसून, जाळ्या जळमटे, दरवाजाच्या मागच्या बाजू, कड्या, सगळं सगळं तुम्हाला आधी झाडून घ्यायचं आहे, गुरुवार सोडून. झाडून घेतल्यानंतर ट्यूबलाईट, ट्यूब असतील, दरवाजे असतील, मुख्य दरवाजा असेल, तुमचे दुसरे दरवाजे असतील, हे सगळे ओल्या कपड्या म्हणजे पाण्यामध्ये एक 4-5 थेंब गोमूत्र किंवा एक चमचाभर गोमूत्र घाला आणि त्यानंतर सगळ्या घराची, टोटल सगळ्या घराची स्वच्छता करून घ्या. आणि वॉशिंग मशीन असेल, जे काही तुमच्याकडे एक्सेसरीज पण आहेत त्याची सुद्धा डीप क्लिनिंग आपल्याला करायची आहे. आता लक्षात घ्या की बऱ्याच लोकांचं हे चुकतं की ज्या ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये नैवेद्य केला जातो, म्हणजे शिरा असेल, खीर असेल, त्याच भांड्यांमध्ये बऱ्याच घरामध्ये मांसाहार शिजवला जातो. तर यामुळे ना आपल्याला तसं म्हटलं तर घोर पाप लागते म्हणायला हरकत नाहीये. कारण तुम्ही जर मांसाहार करत असाल, आता आमच्याकडे तो प्रश्नच येत नाही, पण बऱ्याच घरात मी या गोष्टी बघितलेल्या आहेत की समजा काल त्या कढईमध्ये नॉनस्टिकची कढई आहे, समजा त्या कढईमध्ये तुम्ही काल नॉनव्हेज केला आहे, तर त्याच कढईत आज शिरा केला जातो आणि देवाला दाखवला जातो. देवांसारखं पवित्र या जगात काहीच नाहीये आणि आपली भक्ती पण तेवढीच पवित्र असावी असं या म्हणण्याची मी आहे. म्हणून साधारण एक 2 ते 3, एक 2-3 दुधाची पातेली, एक दुधाचं पातेलं, एक कढई, पितळेच्या डिश ज्या मी तुम्हाला दाखवते नैवेद्यासाठी, हे नेहमी वेगळे ठेवा. तुम्ही खाताय ना, ठीक आहे, चला मी त्याच्यामध्ये पडणारी कुणी नाही, मान्य करते. मात्र तुम्ही जो शिरा बनवता ती कढई, खीर बनवता ती कढई, पातेलं, किंवा तुम्हाला कुठलाही स्वयंपाक जो नैवेद्याला, पुरणाची आमटी, पुरणाच्या पोळ्या, आता एखाद्या तव्यावर तुम्ही आमलेट करताय, समजा अंड्याचं आमलेट करताय आणि तोच तवा नुसता घासला म्हणून स्वच्छ झाला असं नाहीये. तर देवासाठी तरी किमान सोहळं वोहळं पाळावं आणि सोहळ्यातच देव बसवावेत या परखड मताची मी आहे. काही लोकांना हे पटेल, काही लोकांना हे पटणार नाही. ज्यांना पटेल त्यांनी घ्या, बाकीच्यांनी इकडून ऐका आणि इकडून सोडून द्या. तर सगळ्यात आधी या गोष्टीचं लक्ष द्या की एक 2000 रुपये तुमचा नक्की खर्च होईल या 2-3 भांडी घ्यायला, पण तुम्हाला एक आत्मसमाधान लागेल की मी ही 3 भांडी घरातली बदलली. म्हणजे ही 3 भांडी तुम्हाला बदलायचीच आहेत घरातली. दूध खिरीचं पातेलं जे आपण देवाला नैवेद्य दाखवतो, तवा ज्याच्यावर आपण पुरणपोळी करतो आणि खीर किंवा पुरण परतायची जी कढई जे काही असेल ते तुम्हाला बदलायचं आहे. देवाचं ताट सुद्धा नैवेद्याचं घरात जे तुम्ही ज्याच्यात मांसाहार खाता किंवा शाकाहार खाता ते आपलं उष्ट आहे. त्यामुळे देवाचं ताट, देवाच्या वाट्या नैवेद्याच्या, मी तुम्हाला एखाद दिवशी माझा तिथला डबा सगळा दाखवीन की मी त्यात कसं सगळं वेगळं ठेवलेलं आहे आणि तुम्ही पण ते ठेवावं अशी माझी इच्छा आहे. आणि हा एक बदल तुम्ही या नवरात्रीपासून करा आणि 50% लोक करतही असतील, अगदी खूप चांगली गोष्ट आहे. तर ही पहिली गोष्ट तुम्हाला करायची आहे. दुसरी गोष्ट साफसफाई, तिसरी गोष्ट सगळं घर पुसून, म्हणजे आता समजा तुमच्या ह्याच्या भिंती असतील, ऑइल बॉन्ड काय म्हणतात ना, ऑइल पेंट, तर तुम्ही त्या पण पुसून धुवून घेऊ शकता. फॅन पुसून धुवून घ्या. त्यानंतर तुम्हाला घरातली जी काही तुम्ही नाही वापरत आहे, 6 महिने तुमची एक वस्तू इथंच पडू नये, नवीन नाही बरं का, जुन्या की नाही वापरत आहे तुम्ही, 6 महिने झाले, वर्ष झाले, त्या वस्तू वापरात नाहीयेत पण तुमच्या घरात पडल्यात, म्हणजे तिथं राहूचा वास झालाच म्हणून समजा, म्हणून त्या वस्तू सुद्धा बाहेर काढायच्या. तुटक्या ताटल्या, तुटकी प्लास्टिकची भांडी, प्लास्टिकच्या भांड्यातून खाऊच नाही, पण आम्ही सुद्धा आता पोह्यांना वगैरे डिश आहेत, पण त्या चांगल्या स्थितीतल्या असाव्यात, जुन्या झालेल्या लगेच डिस्कार्ड कराव्यात आणि लगेचच टाकून द्याव्यात, म्हणजे तुम्हाला त्याच्यात दोष लागणार नाहीत आणि घरात आपल्या हेल्थसाठी सुद्धा ते चांगलं आहे. पुढची गोष्ट म्हणजे भंगार आणि रद्दी. बऱ्याच लोकांना टेरेस आहे, गॅलरी आहे, म्हणून भंगारवर भंगार, टायर, जुने टेप रेकॉर्डर, कॅसेट, वायरी, चार्जर हे एका टबात, एका पोत्यात भरून ठेवायची सवय असती. त्याचं काय करायचं असतं हेही मला कळत नाही, पण त्यात जीव अडकलेला असतो की भंगारवाला येईल, त्याच्याशी मी हुज्जत घालेन आणि त्याचे 50 रुपये मिळवेन. किती जणांना पटलं मला सांगा. मी असं बिलकुलही करत नाही. मी अगदीच जर मोठी वस्तू असेल, समजा माझा एखादा मिक्सर खराब झालाय, तर तो मी भंगारच्या दुकानात जाता येतात, दुकानात गाडीवाल्याची पण वाट बघत नाही की हे घ्या, ते जर म्हटले ह्याचे पैसे तर मी घेते, नाही तर पुढे निघून जाते. आता परवाचीच गोष्ट सांगते, 2 आपले मॉडेल होते जे मी गाऊन टॉप दाखवायला आणले होते आणि ते माझ्याकडे लिटरली पडून होते. मग मी जाता जाता भंगारच्या दुकानात आमच्या इथं लागतं तिथं गेले, त्यांना ते दिले, त्यांना त्याचा 1 रुपया पण मागितला नाही, पण ते रिसायकल यूज होईल. सांगण्याचा उद्देश की हे जे तुमच्याकडे पोतं पडून असेल, एखादं पोतं, एखादा बॅरल, तो काढा, घंटा गाडीत टाकून द्या. 50-100 रुपयाची अपेक्षा करत बसू नका, किंवा मग त्या भंगारवाल्याला हाक मारून हे दादा घेऊन जा म्हणा आणि त्यांना ते देऊन टाका. 10 रुपये 20 रुपयाने आपलं काही आपण बिल्डिंग बांधणार नाहीये, त्यामुळे ते चक्क देऊन टाका. आता देवघराकडे आपल्याला बघायचं आहे. देवघर सगळं पुढे ओढायचं. मी तुम्हाला उद्या परवा डीप क्लिनिंग दाखवणारच आहे, कारण माझं देवघर पण व्हाईट असल्यामुळं बऱ्यापैकी खराब होतं वरून. तर देवघर आपल्याला पूर्ण काढायचं आहे. पूर्ण ओल्या कपड्यानं म्हणजे पाण्यामध्ये हळद घालायची, गोमूत्र घालायचं आणि स्वच्छ देवघरासाठी एक नवीन नॅपकिन घ्यायचा आणि संपूर्ण देवघर तुम्हाला घासून पुसून स्वच्छ करायचं आहे. घासून म्हणजे तारेच्या घासणीनं नाही, तर आपला मऊ स्पंज असतो त्यांना घासून पुसून स्वच्छ करायचं आहे. नवरात्रीच्या आदल्या दिवशी सगळे देव तुम्ही जे काही वापरता, मी तुम्हाला म्हणणार नाही पितांबरी वापरू नका, हे वापरू नका, तुम्हाला जे सोयीस्कर वाटतं, तुम्ही जे वापरता त्याने तुम्ही सगळे देव स्वच्छ करायचे आहेत. सगळ्या समया, सगळे दिवे, हे सगळ्याच्या सगळं तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं देवघरही स्वच्छ होईल. देवाचे आसन जे बसायला घेतो ते स्वच्छ करा. दरवाजाची तोरणं जर तुम्ही आर्टिफिशियल लावलेली असतील, जसं आपल्याकडे कवड्याचं असतं हे असतं, ती सगळी तोरणं, घराचे पडदे आत्तापासून का सांगते मी, कारण कुणाकडे पाण्याचा प्रॉब्लेम असतो, कुणाकडे काय, एक एक पडदा, एक एक बेडशीट, उशी कवर, आपली पांघरुणं, जर ऊन असेल तर पांघरुणं, अन्यथा बेडशीट आणि पडदे हे मशीनला लावून किंवा तुम्ही हातानं धुवत असाल तर हातानं धुवून वेळच्या वेळी ते सगळं स्वच्छ करून घ्या. म्हणजे देवाचं आगमन करायला आपण मोकळे झालो. ज्यांचं मोकळं अंगण असेल त्यांनी गवत काढणे, झाडांची पिवळी झालेली पाने काढणे हे सगळं करायचं आहे आणि देवाच्या तयारीसाठी सुसज्ज राहायचं आहे. नवरात्रीची तयारी करायची आहे. ते पूजेचं साहित्य काय काय लागेल ह्याचा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेन. तर आत्ता मी तुम्हाला अगदी थोडक्यात माहिती दिली की तुम्हाला घरातलं काय काय हलवायचं आहे. जुने कपडे सुद्धा जे बसत नाहीत, जे नको आहेत, जे कुणी घालू शकेल असे त्या त्या व्यक्तीला स्वच्छ धुवून द्या. तुमची ऊर्जा त्यांना नको, त्यांची ऊर्जा तुम्हाला नको, स्वच्छ धुवून त्यांना देऊन टाका. जे कुणी वापरण्यासारखे नाहीयेत ते पूर्णपणे डिस्कार्ड म्हणजे घंटागाडीमध्ये टाकून द्या. हे चुकीचं आहे की घंटागाडीत कपडे टाकू नयेत, काहीही होत नाही, तो कचरा सगळा रिसायकल होतो, त्यामुळे चक्क टाकून द्या जर कोणी वापरणार नसेल. अंतर्वस्त्र जी असतात ती मात्र तुम्हाला सांगते की त्याचे तुकडे करावेत साधारण कात्रीने एक 5-6 आणि मग ते शक्यतो जाळावेत. म्हणजे त्याच्या मागे आता वेगळं शास्त्र आहे, तिकडे आपण जात नाही, पण अंतर्वस्त्र शक्यतो टाकू नयेत असं म्हटलं जातं. जुनी लोक म्हणतात केस, अंतर्वस्त्र यावर खूप चुकीच्या गोष्टी घडू शकतात, ब्लॅक मॅजिक एक्सेट्रा, तर त्यासाठी त्या गोष्टी अशा डायरेक्ट टाकू नयेत, तर काहीतरी प्रयत्न करावा की त्याचे तुकडे करून जाळून मग ते पिशवीत भरून तुम्ही टाकू शकता. केसाचे गुंतोळे सुद्धा, केस अजिबात विकू नका. हा पण व्हिडिओ मला करायचा होता, पण त्यानंतर या विषयावर बरेच व्हिडिओ आले, उलटे सुलटे पालटे, त्यामुळे मी त्याच्यावर केला नाही. पण त्या एक 10 रुपयाच्या पातेल्यासाठी बायका वेड्यासारखे केस देतात. केसांवर सुद्धा खूप गोष्टी घडतात, हे तुम्हाला नव्यानं सांगायला नको, हे तुम्हाला माहिती असेल, पण आपण कळत न कळत या चुका करतो. देवघरातले संपलेले सगळे सामान, आपली कुंकू असेल, हळद असेल, गंगाजल असेल, आपले पांढरे हे असतात ना गेज वस्त्र असतील, पांढऱ्या वाती असतील, फुलवाती असतील, रांगोळी असेल, तुम्हाला जे काही लागणार आहे ते, देवाचे वस्त्र असतील, समया घासणे, समया घ्यायच्या आहेत, अखंड दिवा घ्यायचा आहे, आपल्याकडे पण अखंड दिवा आहे. रात्री मी 9 वाजता तुम्हाला तो अखंड दिवा दाखवेन, म्हणजे मी लाईव्ह नाही घेणार आहे, अखंड दिवा तेवढा तुम्हाला दाखवेन. पटकन ऑर्डर करा, पटकन पाठवून सुद्धा तुम्हाला मी देईन.
तर चला, पोटली ज्यांना हवी आहे 1051 रुपये पे करा. एकाच प्रकारची मात्र तुमच्या वर्षभर घरात 100% रिझल्ट देणारी 1051 रुपयाची तुमच्या नावे आणि गोत्राने सिद्ध केलेली पोटली मी तुमच्यापर्यंत पोचवत आहे. त्यामुळे पोटली ज्यांना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर 7757949441 या नावावर दिवाळी पोटलीचे पैसे पाठवावेत. स्क्रीनशॉट आणि संपूर्ण पत्ता पाठवावा. दिवाळीसाठी, नवरात्रीसाठी ज्यांना लक्ष्मी कुंचन घ्यायचे आहे 1000 रुपये, 1500 रुपये आणि 2200 रुपये. आज स्कीम आहे 1800 रुपये. तर प्रत्येकाने ते कुंचन सुद्धा बुक करावे. नवरात्रीत होईल, दिवाळीत होईल, लक्ष्मीपूजनला होईल, तर तुम्ही ते बुक करावे. चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेल नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.